पाच रंगाचा शृंगार करुणी, पाच रंगाचा.
आल्या पाच हो पाच गवळणी, आल्या पाच हो पाच गवळणी, पाच रंगाचा शृंगार करोनी, पाच रंगाचा शृंगार करोनी, पाच रंगा.
स्तवन केलं जातं. गणरायाला वंदन करून शांतीब्रह्म एकनाथ महाराजांच्या चरणी नतमस्तक होऊन, श्री संत एकनाथ महाराजांच्या चरणी नतमस्तक होऊन, संत श्रेष्ठ माऊली ज्ञानोबारायांना वंदन करून, जगद्गुरु तुकोबारायांना वंदन करून, ज्याने आपल्याला हिंदू म्हणून घेण्याचा अधिकार दिला ते छत्रपती शिवाजी राजेंना वंदन करून, धर्मवीर संभाजी राजेंच्या चरणी नतमस्तक होऊन, तुम्हा सर्व बसलेल्या मायबापांच्या चरणी नतमस्तक होऊन, या ठिकाणी सुंदर असे कलाकार वृंद सर्व कलाकारांच्या चरणी नतमस्तक होऊन, सुंदर असं भजनी मंडळ, तरुण वारकरी, सर्व उपस्थित गुणीजन कलाकार मंडळीच्या चरणी नतमस्तक होऊन या ठिकाणी सुंदर अशा भारूडरूपी सेवेला सुरुवात. कोणत्याही शुभकार्य अगोदर गण गायला जातो तो गण असा: वक्रतुंड महाकाय सूर्यकोटी समप्रभ, निर्विघ्नं कुरु मे देव सर्व कार्येषु सर्वदा. वसुदेवं सुतं देवं कंसचानुरमर्दनो, देवकी परमानंदो कृष्ण वंदे जगद्गुरु. गुरुर ब्रह्मा गुरुर विष्णू गुरुर देवो महेश्वरा, गुरुर साक्षात परब्रह्म तस्मै श्री गुरुवे नमः. ब्रह्मानंदं परमसुखदं केवलं ज्ञानमूर्ती, द्वंद्वातीतं गगनसदृशं तत्त्वमस्यादिलक्ष्यम्, एकं नित्यं विमलमचलं सर्वधी साक्षीभूतं भावातीतं त्रिगुणरहितं सद्गुरु तं नमामि. सर्व कार्याच्या प्रथम गण गायला जातो तो गण असा. आवाज द्यायला दादा कच्च पडू नका बरं का, फुल द्या आवाज, तसं काही टेन्शन घेऊ नका. चला चला. ओंकार प्रधान रूप गणेशाचे, ओंकार प्रधान रूप गणेशाचे, ओंकार प्रधान रूप गणेशाचे,
ओंकार प्रधान रूप गणेशाचे, ओंकार प्रधान रूप गणेशाचे, ओंकार प्रधान रूप गणेशाचे.
रामा हे तिन्ही देवाचे जन्मस्थान, हे तिन्ही देवाचे जन्मस्थान.
ओंकार प्रधान रूप गणेशाचे, ओंकार प्रधान रूप गणेशाचे, ओंकार प्रधान रूप गणेशाचे.
आकार तो ब्रह्मा उकार तो विष्णू,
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 मकार महेश जानिएला.
ओंकार प्रधान रूप गणेशाचे. ओंकार प्रधान रूप गणेशाचे. ओंकार प्रधान रूप गणेशाचे.
ऐसे तिन्ही देव जेथोनी उत्पन्न,
ऐसे तिन्ही देवा जे तरी उत्पन्न,
ऐसे तिन्ही देव जेथोनी उत्पन्न, ऐसे
तिन्ही देवा जे तरी उत्पन्न,
तो हा गजानन माय बाप.
ओंकार प्रधान रूप गणेशाचे. ओंकार प्रधान रूप गणेशाचे. ओंकार प्रधान रूप गणेशाचे.
तुका म्हणे ऐसी आहे वेदवाणी,
तुका म्हणे ऐसी आहे वेदवाणी,
तुका म्हणे ऐसी आहे वेदवाणी,
तुका म्हणे ऐसी आहे वेदवाणी.
पहावे पुराणी व्यासाची या.
ओंकार प्रधान रूप गणेशाचे. ओंकार प्रधान रूप गणेशाचे. ओंकार प्रधान रूप गणेशाचे.
हा झाला मावशी गण. काय झाला असं मावशी जरा फ्रेश बसा, माझी भाषा तर कळते की तुम्हाला? हा, हा झाला मावशी गण. गण झाल्यानंतर एक छोटीशी गवळण. मावशी जरा असं फ्रेश बसा, तसं उगं तोंडावर माशा घोंगायल्याने बघू नका माझ्याकडे, आनंदात बसा जरा, देवाच्या दरबारात आपण सप्त्यात बसलो. हा जरा फ्रेश बसा, म्हणून करून बसू नका. तसं मावशी धरून आणून बसले बसवायचं नाही. चला, हा झाला गण. गण झाल्यानंतर एक छोटीशी गवळण. गवळण कोणती आहे का? ज्यावेळेस भगवान श्रीकृष्ण परमात्मा जन्माला आले, ज्यावेळेस भगवान श्रीकृष्ण परमात्मा जन्माला आले, देव जन्माला आला, देव जन्माला आला म्हणून मावशी, ओ मावशी, गवळणी गवळणी देव पाहायला चालल्या. गवळणी BMH 20, MH 21, MH 22, MH 24 ह्या वयाच्या होत्या गवळणी. देव जन्माला आला, देव जन्माला आला. म्हणून मावशी, ओ मावशी, गवळणी देव पाहायला चालल्या. या पाच गवळणीचं वर्णन श्री संत एकनाथ महाराजांनी या गवळणीमध्ये केले. ऐका. आल्या पाच पाच गवळणी, असं आल्या पाच पाच गवळणी, पाच रंगाचा शृंगार करून, पाच रंगाचा शृंगार करून.
आल्या पाच हो पाच गवळणी, आल्या पाच हो पाच गवळणी, पाच रंगाचा शृंगार करोनी, पाच रंगाचा शृंगार करोनी,
पाच रंगाचा
शृंगार करोनी.
पाच हो पाच गवळ आल्या आल्या, पाच हो पाच गवळ, पाच रंगाचा शृंगार करून, पाच रंगाचा शृंगार करून.
आल्या पाच हो पाच गवळणी, आल्या पाच हो पाच गवळणी, पाच रंगाचा शृंगार करोनी, पाच रंगाचा शृंगार करोनी, पाच रंगाचा शृंगार करोनी.
पहिली गवळण रंग सफेद जशी चंद्राची ज्योत,
पहिली गवळण सफेद जशी चंद्राची ज्योत,
जशी चांदणी लखलखत हाय का तिची हो,
जशी चांदणी लखलखते हाय का तिची हो.
मंथन करीत होती दारात धरून कृष्णाचा हात,
मंथन करत होती दारात धरून कृष्णाचा हात.
पाच हो पाच गवळणी आल्या, पाच हो पाच गवळ, पाच रंगाचा शृंगार करून, पाच रंगाचा शृंगार करून, पाच रंगाचा.
आल्या पाच हो पाच गवळणी, आल्या पाच हो पाच गवळणी, पाच रंगाचा शृंगार करोनी, पाच रंगाचा शृंगार करोनी, पाच रंगाचा शृंगार करोनी.
पहिली आली गवळण. हा, पहिलीनं कोणती साडी घातली? ढवळी. हा, ढवळी ढवळी, आमच्या इकडं पांढरी म्हणते म्हणलं. चला असू द्या. हा, पहिली आली गवळण, पहिलीनं कोणती साडी घातली? हा, चला असू द्या, ढवळी तर ढवळी. हा, हो का? एक पप्पी देऊन जावा की दादा. इतक्या वेळ जमलं नाही आणि आता नाही. चला ए ते कुठे गेलं सिटीवाला? ही आहे का ती आहे? ए चाबरिया सिटी वाजवली. चल, पहिली आली गवळण. पहिलीनं पांढरी साडी घातली, तेवढ्यात दुसरीला काय बघवलंच नाही. कधी बघती चष्मेवाली तेव्हा का. तेवढ्यात दुसरी गवळण आली. दुसरीनं कोणती साडी घातली? आवाज येत नाही, जरा जोरात. असं ती कशी आली ऐका. आल्या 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 पाच गवळणी, आल्या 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 पाच गवळणी, पाच रंगाचा
पाच रंगाचा शृंगार करुणी, पाच रंगाचा शृंगार करुणी, आल्या आल्या पाच गवळणी, आल्या आल्या पाच गवळणी, पाच रंगाचा शृंगार करुणी, पाच रंगाचा शृंगार करुणी, पाच रंगाचा शृंगार करुणी.
दुसरी गवळण भाळी भोळी, रंग हळदी ऊन पिवळी.
दुसरी गवळण भाळी भोळी, रंग हळदी ऊन पिवळी.
पिवळा पितांबर नेसून आली, अंगी बुटेदार चोळी.
ओ
आल्या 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 पाच गवळणी, आल्या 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 पाच गवळणी, पाच रंगाचा शृंगार करुणी, पाच
रंगाचा शृंगार करुणी, पाच रंगाचा शृंगार करुणी, पाच रंगाचा शृंगार करुणी, पाच रंगाचा शृंगार करुणी.
पहिली आली गवळण, दुसरी आली, तेवढ्यात तिसरी गवळण आली. हा, तिसरीनं कोणती साडी घातली? ती कशी आली ऐका. पाच गवळणी आल्या पाच गवळ,
पाच गवळणी आल्या पाच गवळणी, पाच गवळणी आल्या पाच गवळणी.
तिसरी गवळण रंग काळा, काळे काजळ लेवणी डोळा, रंग तिचा हो सावळा, काळी गरसुरी लेवणी गळा, आली राजस बाळा, आली राजस
हो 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 बाळा.
पाच गवळणी आल्या पाच गवळणी, पाच गवळणी आल्या पाच गवळणी,
पाच गवळणी आल्या पाच गवळणी, पाच गवळणी आल्या पाच गवळणी, आल्या पाच गवळणी, पाच गवळणी आल्या पाच गवळणी.
पहिली आली गवळण, दुसरी आली, तेवढ्यात चौथी गवळण आली. चौथीनं कोणती साडी घातली? ती कशी आली आहे का? हो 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 आल्या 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 गवळणी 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 आयशा आल्या आल्या पाच गवळणी.
हो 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 आल्या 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 पाच गवळणी, आल्या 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 पाच गवळणी.
हो चौथी गवळण रंग लाल रंग लाल लाल लाल, कपाळी कुंकुम शिर लाल, बागे भरून गुलाल.
चौथी गवळण रंग लाल रंग लाल लाल लाल, कपाळी कुंकुम शिरी लाल, बागी भरली गुलाल.
मुखी वेडा रंग लाल जसे डाळिंबीचे. आल्या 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 पाच गवळणी. हो हो आल्या
आल्या आल्या पाच गवळणी, आल्या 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 पाच गवळणी, आल्या आल्या साऱ्या आल्या पाच गवळणी.
पहिली आली गवळण, दुसरी आली, तेवढ्यात पाचवी गवळण आली. हा, पाचवीनं कोणती साडी घातली बोला? कोणती? एवढी हिरवी हिरवी. ती कशी आली आहे का? आल्या आल्या हो गवळणी, पाच रंगाचा शृंगार करोनी. आल्या आल्या हो गवळणी, पाच रंगाचा शृंगार करोनी. आल्या आल्या हो गवळणी, आल्या सगळ्याच नटो.
आल्या आल्या हो गवळणी, आल्या सगळ्याच नटोनी, आल्या आल्या हो गवळणी, आल्या सगळ्याच नटोनी, आल्या आल्या हो गवळणी, आल्या सगळ्याच नटोनी, आल्या आल्या हो आल्या सगळ्याच टोळी, आल्या आल्या गवळणी, आल्या सगळ्याच टोळी, आल्या आल्या गवळणी, आल्या सगळ्याच टोळी, आल्या आल्या गवळणी, आल्या सगळ्याच टोळी.
बोल बोल. पाचवी गवळण हिरवा रंग अवघ्या झाल्या,
पाचवी गवळण हिरवा रंग अवघा झाला दंग,
कंगनाचा पहारंग जशी बाई आरशात चढल्या भिंग.
पहा रंग अवघा झाला दंग.
फुगडी खेळता कृष्ण संग एकनाथ गातो अभंग. फुगडी
फुगडी खेळता कृष्ण संग एक लागला तो रंग.
आल्या आल्या भोगवणी आल्या.
आल्या आल्या गवळणी, आल्या सगळ्याच टोळी, आल्या आल्या गवळणी, आल्या सगळ्याच टोळी, आल्या आल्या गवळणी, आल्या सगळ्याच टोळी, आल्या आल्या गवळणी, आल्या सगळ्याच टोळी टोळी.
मला असं वाटतंय तेवढं तिथं दाटण करण्यापेक्षा जर इथे येऊन जर बसला तर किती मला बरं वाटेल. बरं नाही ना, येऊ नका, वरी बसा, त्याच्यावर बसा, बसा, हा असं वरी त्याच्यावर त्याच्यावर बसा की असं. जर खाली बसला तर मला लय सोन्यावर पिवळं होईल बघा. बसा बरं खाली. नाही होत. आता कसं असतंय, शहाणे माणसं तिथं बसलेत आणि मग आता बाकीच्याला काय बोलणार बघा. शक्य झालं तर बसा, नाही बसला तर हो का.